एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याची Supriya Suleंनी मागणी केलेली आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी करण्यात आली. मराठवाड्यातील पूरस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर परीक्षा घेण्याची मागणी Supriya Suleंनी केली. Supriya Sule यांनी एक पोस्ट करून ही मागणी केली. नेमकं पोस्टमध्ये काय म्हटलंय तर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा परीक्षा होणार आहे, अर्थात एमपीएससीची परीक्षा होणार आहे. परंतु सद्यस्थितीत मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रांवर वेळेत पोहोचणं शक्य होईल अशी शक्यता नाही, अशी परिस्थिती नाही आहे खरं तर. त्यामुळे ही परीक्षा काही काळासाठी पुढे ढकलावी, परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतर ती घेण्यात यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे, अशी एक पोस्ट Supriya Sule यांनी केलेली आहे. कृपया विद्यार्थ्यांचं म्हणणं लक्षात घेऊन कृपया परीक्षा पुढे ढकलण्याच्या संदर्भात निर्णय घ्यावा.